हे मी सर्व लोकांनाही सांगतो की मी पूर्ण हे सकाळी आल्यापासून माझं त्यांच्यावरती वॉच आहे. नेहमी आपण महानगरपालिकेचे कर्मचारी आळशी आहेत, झाडाखाली बस झाडाखाली बसतात अशा पद्धतीचे आपण वर्गणा करत असतो, पण काही असे महानगरपालिकेमध्ये सुद्धा हिरे आहेत. मी राहायला इथं शेजारीच आहे, पण मी प्रथमतः असं बघितलं की एक व्यक्ती जो आहे तो महानगरपालिकेकडून एकटाच आलेला आहे तो, पण तरीसुद्धा सकाळी मला वाटतं तुम्ही किती वाजता आलाय?
सात वाजता.
सकाळी सात वाजता आल्यापासून यांच्या पाठीमागं कोण नाही, काही नाही, पण ते सातत्यानं एखादा खाजगी रोजंदारीला गेलेला जो व्यक्ती असतो आणि तो प्रामाणिकपणे म्हणजे जसं अंगावर घेतलेलं काम असतो आणि तो ते संपवण्याच्या दृष्टिकोनातून काम करत असतो, तशा पद्धतीचं काम त्यांचं मला दिसून आलं. मग हे मला कोणी सुचवलं नाही की याची बातमी करायला पाहिजे, पण मी नेहमीच माझ्या चॅनलवर म्हणतो की मी नेहमी असे काही हिरे शोधतो की ते आपलं कामाशी एकनिष्ठ असतात आणि त्यांच्यामध्ये असं वाखाणण्यासारखं काहीतरी गुण असतो, म्हणून मी आज त्यांना अनएक्सपेक्टली हे न्यूज करण्यासाठी इथं आलेलो आहोत. मग तुमच्यामध्ये हा जो उत्साह आहे आणि काम करण्याची एकनिष्ठा ही मला दिसून आलेली आहे, ती कुठून आली तुमच्यात? कारण बरेच लोक आम्ही पाहतो, म्हणजे सगळ्यांनाच आम्ही काही नावं ठेवत नाही, पण काही चांगली तुमच्यासारखे लोक आहेत ते समोर आणणं गरजेचं असते, म्हणून मी आज तुमच्याकडे ही बातमी करण्यासाठी आलो. तर ही ऊर्जा, ही ताकद आणि ही एकनिष्ठता कुठून आली तुमच्याकडे? तुमचं नाव आणि परिचय सांगा.
माझं नाव सुभाष महेंद्र कांबळे.
सुभाष हां,
महेंद्र कांबळे. नाही, आम्हाला आवडच आहे, म्हणजे पेशाचा असल्यामुळं कसं ते काम करणं भागच आहे ना, असं आहे. त्याच्यामुळं ती उ- ही जी ऊर्जा आहे ते आपोआप निर्माण होत जाते, असं आहे. कारण हे संपवून काम आला आम्हाला हे संपवून काम पुढच्या आणि कॉलनीत असंच काम करायचं लवकरात लवकर असते, म्हणून आम्ही हे जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं तेवढं करायचा प्रयत्न करतोय आणि इथून बाबा दुसऱ्या कॉलनीत जायचा प्रयत्न करतोय, असं आहे. त्याच्यामुळं ते म्हणजे ती काय म्हणतात की ते हा ऊर्जा ते निर्माण होतेच.
ऊर्जा आणि ही जी गोष्ट आहे ते म्हणजे मी एक मीडियाचा प्रतिनिधी म्हणून मी ज्यावेळी लोक टिपतोय सगळ्यांचीच बातमी करणं हे काय अशक्य असतंय, पण मी तिथून बघत होतो तुमच्याकडे आल्यापासून की बाबा तुमचं कशा पद्धतीने काम चाललंय, तुम्ही काय करताय, आणि हे मला कोणी सुचवलं नाही. ते माझ्या आतला जो मीडियाचा प्रतिनिधी आहे तो जागा झाला आणि म्हटलं की या व्यक्तीनं, आणि मी तुम्हाला जीवानामध्ये पण बघितलं होतं ते आपल्या डेंग्यू संदर्भातले जे प्रश्न होता त्यावेळी पण मी तुमची धडपड बघत होतो.
हा हा बरोबर. होय, डेंगू डेंगू
त्यावेळी तुम्ही मला एक समस्या सांगितली होती की इथं मजुरांची कमतरता आहे आणि त्यामुळं तुमच्यावरती बऱ्याच अंशी लोड येतोय, पण काही काही वेळेस मी आम्ही बघतो की एका एका काम करण्यासाठी दोघं दोघं चौघं चौघं आलेले असतात, पण त्यांच्याही कामाचं स्वरूप बघितलेलं आहे.
होय होय साहेब. हा, लोड येतोय. हम्म.
मला प्रत्यक्षात कोणावरती रोष आणायचा नाहीये, पण ज्याचं काम आहे ते आयुक्तापर्यंत, प्रशासकीय वर्गापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि अशा व्यक्तीला शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवर पडायला पाहिजे, म्हणून आपण आजची ही मुलाखत घेतोय.
नाही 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 नाही. कसं झालं माहिती आहे का साहेब, ह्या प्रभागात का नाही, ह्या प्रभागात म्हणजे ॲक्च्युली कामगार कमी आहेत आणि मुकादम वगैरे जे आता काय काय होते माहिती आहे काय की तिकडून जे पोस्टिंग त्यांचं आलेलं असते झाडू कामगार म्हणून जन, मग ते काय करतात माहिती काय, इथं वशिल्यानं की नाही मुकादम म्हणून जन पोस्टिंग करून घेतात. आता इथं ह्या प्रभागात मुकादम तीन आहेत आणि कामगार आठ आहेत. आणि कामगार आठ असल्यामुळं कसं ते टिप्पर टिप्परवर चार गेले जातात, टिप्पर गाड्या आपल्या त्या त्या टिप्पर गाडीवर चार, बाकी जे राहतात खाली काम करायला असं गटरचं वगैरे काढायला किती चौघजण. मग चौघजण ह्या पूर्ण कॉलनीतनी शक्य नाही ना एवढी, म्हणजे चार कामगार. मग ते मी काय म्हणतोय, ते मुकादम कमी करून बाबा तुम्ही डायरेक्ट त्या मुकादमची हे नियुक्तीच थांबवून का नाही त्याला बाबा खाली काम कर आणि ह्या या प्रभागात मुकादमची काही गरज नाही, कामगारांची आवश्यकता आहे. असं जर करून जर सर इथं जर हे वाढवले लोक म्हणजे कामगार जर वाढवले तर ह्या प्रभागात स्वच्छताचं काम भरपूर चांगल्या हे होईल, हा प्रगतीने होईल.
पद्धतीने होईल. पण मुद्दा असा आहे की अनेक लोक जी येतात किंवा अनेक काही काम करतात, तसं तुम्ही सुद्धा आळसात हळूहळू करून अगदी टाइमपास करून हजेरी लावून जाऊ शकला असता की ही ऊर्जा कुठून प्राप्त झाली आणि हे लोकांच्यात इतरांच्यात पण यावी यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
हा कसं आहे माहिती आहे साहेब, ते आमच्याच म्हणजे ह्या आमच्याच म्हणजे लोकांना आम्ही असं हे म्हणणं चुकीचं दिसते ना ते, असं आहे. कारण ते पण लोक कसे कंटाळलेले असतात, कामानं वैतागलेले असतात, त्याच्यामुळे त्यांना पण जरा असं हे होते. खरं सांगायचं म्हणजे
नाही, पण तुम्ही पण सांगितलं, तुम्ही पण कंटाळा असाल, तुम्ही पण त्रासलेला आहात, तरी सुद्धा तुमचं काम करण्याची गती, स्पीड आणि तुम्ही क्षणभर बी थांबला नाही कुठं. हे मी सर्व लोकांनाही सांगतो की मी पूर्ण हे सकाळी आल्यापासून माझं त्यांच्यावरती वॉच आहे, कारण आपण प्रतिनिधी म्हणून प्रत्येक गोष्ट तिसरा डोळा म्हणतात तो जागा ठेवून बघावा लागतो आणि त्यातली चांगली माणसं ती समोर आणणं गरजेचं असतं. म्हणून मी पूर्ण जवळजवळ तास ते दोन तास मी त्यांचं निरीक्षण केलंय आणि निरीक्षण केल्यानंतर मी माझा कॅमेरा आणि माईक घेऊन यांच्यापर्यंत धावत आलेलो आहे. ते बाईक देताना थोडेसे अस्वस्थ झाले होते की माझ्याकडून काय चुकलं का किंवा माझं काय घडलं का, का हे असं न्यूज करायला म्हणून तुम्ही बी थोडे गडबडला होता.
हा, घाबरलेलो मी पहिला साहेबांचा हे ते कॅमेरा वगैरे बघून आणि माईक बघून मी म्हटलं अरे बापरे माझ्याकडून काय चुकी झाली का काय म्हटलं.
हां हां
मी म्हटलं घाई गडबडीत म्हटलं काय म्हणजे असं चुकीचं क- करून निघालो गेलो का काय, कारण पुढच्या कॉलनीत जायचं असते म्हणून त्यांना आम्ही पण काय करत असतोय घाई गडबड करत असतोय असं आहे, म्हणून मी घाबरलेलो पूर्ण.
काय नाव म्हटलं तुमचं?
सुभाष कांबळे, सुभाष महेंद्र कांबळे.
सुभाष महेंद्र कांबळे सारखे महानगरपालिकेचं नाव उच्च लेवलला नेणारे अशा व्यक्तींना त्यांच्याशी जे पदाधिकारी असतील किंवा प्रशासकीय वर्ग असेल अशा व्यक्तीचं काम बघणं गरजेचं आहे आणि त्याच्यावर शाबासकीची थाप देणं गरजेचं आहे. धन्यवाद.